लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा ऑक्टोबरच्या भागामध्ये फायनली कलाला रोहिणी आणि राहुल हे दोघंजण एकत्रित येऊन डाव खेळत आहेत याची पूर्णपणे अनुभूती आलेली आहे आणि त्यानंतर कलाने काय ॲक्शन घेतले पाहूया. इकडे सगळेजण घरामध्ये लाडू वळत असतात. अद्वैतला लाडू वळता येत नसतात. मग कला त्याला सांगते, लहानपणी कधीतरी चिकण माती तू आता गोळा केलीस का आणि त्याच्यापासून काही बनवलंस का? अद्वैत म्हणतो हो. त्यावरती कला म्हणते मग तेच करायचं आहे. लाडू वळताना ते आता किती मऊ आहेत किंवा कसे आहेत आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती किती प्रकारचा जोर द्यायला लागणार आहे हे ठरवायचं आणि लाडू वळायचे. आता कलाने सांगितलेली ट्रिक वापरत अद्वैतला लाडू वळता यायला लागतात. इकडे आता नैना आपल्या डोक्याला हात लावते आणि डोक्याला हात लावून ती विचार करते ह्यांचा ड्रामा तर काही संपतच नाहीये. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो वा खरे, तू तर मला लाडू करायला शिकवलंस, म्हणूनच तर आपण मेड फॉर इच अदर आहोत. इकडे हे सगळं चालू असताना रोहिणी विचार करत असते यांचा फॅमिली ड्रामा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी आता फक्त एकच पान जे खराब केलंय तर ह्याची अजून काही पानं खराब करता आली तर ती बघते, म्हणून आता ती कलाच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत आणि कला छानपैकी लाडू आता वळत असतात आणि आबा त्यांना सांगत असतात वा वा, म्हणजे कला तू अद्वैतला लाडू बनवायला शिकवलंस बरं का. फायनली सगळे लाडू बनतात. तितक्यात तिथे सोहम सुद्धा येतो आणि सोहम खूप खुश असतो. त्यावेळेला मग कला म्हणते, चांदेकर तुझ्या लक्षात येतंय का, म्हणजे अनामिका या घरातून निघून गेल्यापासून सोहमने एकदा सुद्धा दारूच्या थेंबाला स्पर्श पण केलेला नाहीये रे. त्यामुळे मला काय वाटतं हीच योग्य संधी आहे त्याच्याशी बोलण्याची. यावरती मग आता अद्वैत म्हणतो योग्य वेळ कशासाठीची योग्य वेळ? यावरती ती सांगते हे बघ मला काय वाटतं माहिती आहे का, तू त्याच्याशी बोलून घे, म्हणजे त्याच्या मनात काय आहे, तो काय विचार करतोय या संदर्भात. त्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे मी त्याच्याशी बोलून घेतो. आणि अद्वैत आता सोहमशी बोलण्याचं ठरवतो. तोपर्यंत मग आता इकडे सोहम काहीतरी त्याचं काम करत असतो आणि खरं तर अनामिका गेल्यापासून तो एका चांगल्या मूडमध्ये असतो. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो आणि सोहम मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सोहम म्हणतो तुला अनामिकाच्या बद्दल काही बोलायचं आहे का? यावरती तो म्हणतो हो. यावर तो म्हणतो खरं सांगू का तर मी आणि अनामिका हे आम्ही कधीही एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी नव्हतोच. यावरती तो म्हणतो मग तू लग्न कसं केलंस? यावरती तो सांगतो खरं तर जोडीदार म्हणजे काय असतो तर आपल्या आयुष्यामध्ये एखादी चाही आपण चूक करत असू तर ती सांभाळणारा, आपल्या आयुष्यामध्ये आपण चुकत असू तर आपल्याला सावरणारा, बरं इतकंच नाही तर आता काहीही झालं तरी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा. पण तशी माझ्या पाठीशी अनामिका या आधी कधी उभी राहिली नाही आणि नंतर सुद्धा उभी राहिली नाही आणि या कारणासाठी मला कधी ती कम्पॅटेबिलिटी वाटलीच नाही. मित्र असावा जोडीदार म्हणजे जोडीदार प्रत्येक सुखदुःखामध्ये आपल्याला साथ देणारा असावा, पण पण कधीही अनामिकाने ते काही केलंच नाही ना.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो की मग असं तुझ्या आयुष्यामध्ये कोण आहे? त्यावरती पटकन तो काजल असं म्हणून जातो. यावरती अद्वैत म्हणतो, बोल, तू माझ्याशी स्पष्टपणे नक्कीच बोलू शकतोस. काजल तुझी कम्पॅटेबिलिटी आहे का? खरं सांगायचं तर आता काय नक्की तुझ्या मनामध्ये आहे हे तू मला सांगू शकशील का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, खरं सांगू का तर काजल मला प्रत्येक पडत्या काळामध्ये माझी मदत करतच होती. तिने प्रत्येक वेळेला मला आता सपोर्टच केला. जेव्हा माझी चित्रांच्याबद्दल मला फार काही हे नव्हतं आणि त्याच वेळेला त्याच वेळेला माझ्या चित्रांच्याबद्दल तिने मला अवेअर केलं. म्हणजे तिने मला आता दाखवून दिलं की माझी चित्र किती छान आहेत आणि तिने तिच्या कॅफेमध्ये त्याचं एक्झिबिशन लावलं. कॅफेमध्ये लावून तिने मला सपोर्ट केला आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला मी तिच्यासाठी खूप विचार करत होतो. मग त्यानंतर अद्वैत म्हणतो, मग तू या लग्नासाठी तयार कसा काय झालास ते पहिले मला सांग. यावरती तो म्हणतो, सांगू का, म्हणजे खरं सांगायचं तर आता मी काय केलं तर तिला मी माझ्या मनातली गोष्ट सांगितली, कारण ती मला आवडत होती. ती आवडत असल्या कारणाने मी तिला माझ्या मनातली गोष्ट सांगितली आणि माझ्या मनातली गोष्ट सांगितल्यावरती मात्र ती पलटली, कारण त्यावेळेला तिला आता माझ्याबद्दल काहीच वाटत नव्हतं आणि त्यानंतर तिने मला अवॉइड करायला सुरुवात केली. इकडे तोपर्यंत काजल आता भाजी घेत असते आणि ती मेथीची भाजी घेत असताना भाजीवाल्यासोबत बोलत असते आणि त्यावेळेला काय भाव कमी जास्त असं काही चालू असतं, पण त्याच वेळेला त्या भाजीवाल्याची बायको हे सगळं पाहत असते की आपला नवरा हसून हसून कुणासोबत बोलत आहे आणि त्यावेळेला आता इकडे ती बघत असते आणि ती चिडते. इकडे तोपर्यंत लाडू वळण्याचं काम चालू असताना आता रोहिणी पाणी टाकण्यासाठी आत निघते. इकडे तोपर्यंत सोहम सांगत असतो, काजलला त्यावेळेला माझ्याबद्दल काही वाटत होतं किंवा नाही हे मला माहीत नाहीये, पण पण आता नंतर माझं लग्न ज्या वेळेला जमलं त्यावेळेला तिला माझ्याबद्दल काही वाटत होतं. मला अनामिकाच्याबद्दल आधी पण काही वाटत नव्हतं, पण फक्त काजलने नकार दिलाय यासाठी मी रागामध्ये रागामध्ये आता इकडे तिला म्हणजे हे करायचं म्हणून म्हणून मी फक्त तिला त्रास दिला होता आणि मी ह्या लग्नाला होकार दिला. पण लग्नाच्या वेळेला तिला कळलं की तिचं माझ्यावरती प्रेम आहे, पण मी लग्नाला होकार दिला होता आणि माझ्यातला इगोसुद्धा त्यावेळेला जागा झाला आणि म्हणून मी अनामिकासोबत लग्न केलं. ना अनामिकावरती आधी प्रेम होतं ना अनामिकावरती नंतर प्रेम होतं. आणि नंतर तर मला आता एक गोष्ट अधिक स्पष्टपणे जाणवली की अनामिका आणि मी कधीच कम्पॅटेबिलिटी नव्हतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू किती मोठी चूक केलेस तुला माहिती आहे, एक वेळ तू कुणाशीच लग्न केलं नसतंस तरी चाललं असतं. इकडे तोपर्यंत त्या भाजीवाल्याची बायको येते आणि ती सांगायला लागते की एक लक्षात ठेव, तू जास्त जे हसून हसून बोलत आहेस ना ती गोष्ट मला अजिबात आवडत नाहीये. माझ्या नवऱ्याच्या पुढे मागे करण्याची तुला काय गरज पडलेली आहे, असं म्हणत लगेचच आता इकडे ती बोलायला लागते. त्यावरती आता तमाशा सुरू होतो आणि आता तिकडे उभे असलेला दिनकर खरे हे सगळं पाहतात आणि त्याच वेळेला दिनकर खरेने हे सगळं पाहिल्यावरती मग आता तो धावत पळत तिकडे जातो. ती सांगते ही मुलगी माझ्या नवऱ्याला भुलवती आहे, माझ्या नवऱ्याशी हसून बोलती आहे. ती सांगते काय बोलताय ताई, मी तर फक्त आता भाजी खरेदी करत करत होते. त्यावरती ती म्हणते माहिती आहे ना तुझ्यासारखी पोरगी आता काय करू शकते ते, तुझ्यासारखी पोरगी कुणालाही भुलवू शकते. असं म्हणत ती एक भाजीवाली बाई भाजीवाल्याला आता काजल भुलवते अशा अर्थाने खूप काही बोलत असते आणि बिचारी काजल ऐकूनच घेत असते. इकडे तोपर्यंत सोहम सांगत असतो, दादा खरं सांगू का तर मला त्यावेळेला कळलंच नाही की माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, पण काजलला आणि मला आम्हाला दोघांनाही एकमेकांबद्दल खूप प्रेम वाटतं हे आम्हाला समजलं उशिरा, पण माझ्या एका निर्णयाने माझं आणि तिचं आम्हा दोघांचंही आयुष्य पार बदलून गेलं रे. माझ्याकडून चुका तर खूप झाल्या, पण एक गोष्ट या चुकांच्या मधून मला समजली की काही झालं तरी आम्ही दोघंजणं हे एकमेकांसाठी बनलेलोच नाही आहोत आणि अनामिका मला कधी सपोर्टच करत नव्हती. इकडे काजलवरती घाणेरडे आरोप करत ती बाई सांगायला लागते, तुझी ख्याती काय आहे ना ही अख्ख्या चाळीत पसरलेली आहे, अख्ख्या आपल्या एरियामध्ये समजलंय की तू काय प्रकारची मुलगी आहेस ते, आणि त्यामुळे तू जर का मला काही बोलण्याचा प्रयत्न केलास किंवा माझ्या नवऱ्याला भुलवण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती आता दिनकर येतो आणि ओ बाई काय बोलताय तुम्ही, माझी पोरगी अशी नाहीये. तो भाजीवाला पण सांगतोय अगं ए तू काय बोलतेस, म्हणजे खरं तर ती फक्त इकडे भाजी घ्यायला आली होती, अगं असं काय करतेस तू, असं म्हणत तो तिला बोलत असतो, पण ती कुठली ऐकायला, ती सगळ्यांच्या समोर तिला अदवा तदवा बोलते. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे दिनकर सांगतो चल इथे थांबू नकोस, चल आपण जाऊया, असं म्हणत तो तिला घेऊन जातो. तो तिला घेऊन येतो आणि ती सांगते बाबा हे काय झालंय, म्हणजे मला खरंच कळत नाहीये की माझ्याबद्दल इतकी आता अफवा सगळीकडे कशी काय पसरली. दिनकर म्हणतो तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. हे सगळं चालू असताना मग आता लगेचच इकडे सोहम सांगत असतो की खरं सांगू का तर अजूनही मी काजलच्या शिवाय आता जगू शकत नाहीये, म्हणजे काजल माझ्यासाठी सर्वस्व आहे, पण आत्ता खूप उशीर झालाय ना, असं म्हणत तो आता इकडे बोलत असतो अद्वैतला. आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैतला समजतं आणि तो विचार करतो आत्ता जर का या सगळ्याबद्दल मी खरेला काही सांगितलं तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणजे आता खरे या सगळ्यामध्ये अधिकच हे होईल. आणि तिला कळलं की सोहम अजूनही काजलवरती प्रेम करतोय आणि काजलचं सुद्धा सोहमवरती प्रेम होतं, तर खूपच गोंधळ होईल आणि या सगळ्यामध्ये हा जर का गोंधळ असाच वाढत गेला तर आता गोष्टी बिघडतील. इकडे संगीताला विवाह स्थळामधून फोन आलेला असतो एक दहा वर्षांनी मोठा असलेला मुलाचा. तर संगीता सांगत असते की नाही इतका मोठा मुलगा आम्हाला नाही चालणार आहे, सध्या तरी हे स्थळ तुम्ही कॅन्सल करा, दहा वर्षांनी मोठा मुलगा म्हणजे खूपच झाला, असं संगीता फोनवरती ज्या वेळेला सांगत असते आणि त्याच वेळेला तिकडे आता दिनकर येतो आणि घडलेला प्रकार संगीताला सांगायला लागतो. संगीता म्हणायला लागते, काय काय झालं हे सगळं? दिनकर म्हणतो, संगे अगं ती बाई आहे ना, ती काहीतरी अद्वा तद्वाच बोलत होती. आपल्या काजलने त्या आता म्हणे भाजीवाल्यावरती डोरे टाकले म्हणून तिला बोलत होती. आपली काजल काय अशी आहे का? अगं पण ती काही बाई ऐकायलाच तयार नाहीये. यावरती संगीता म्हणते, काय म्हणजे आता सोसायटीमध्ये इतकं सगळं आपण बदनाम झालेलो आहोत की आपल्याला अशी लोकं बोलतायत. यावरती मग आता संगीता लगेचच पुन्हा त्या बाईला कॉल करते आणि कॉल करून सांगायला लागते की ओ ताई ठीक आहे, माझे मिस्टर म्हणतायत की दहा वर्षांनी मोठा मुलगा असला तरी चालणार आहे, एवढं काही नसतं, म्हणजे एवढं अंतर चालतं आणि म्हणूनच तुम्ही दहा वर्षांनी मोठा असणारा मुलगा आहे ना तो त्याचं आणि माझ्या मुलीचं लग्नाचं जुळवून टाका. यावरती ती बाई म्हणते, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही काजलला सुद्धा एकदा विचारून घ्या. त्यावरती ती सांगते, नाही नाही तिला काय विचारायचं, तिला काही विचारायची गरज नाही आहे, तुम्हाला मी सांगितलंय ना की तुम्ही दहा वर्षांनी, म्हणजे ती पण मान्य करणार आहे आम्ही सांगितल्यावरती, त्यामुळे चिंता करू नका, दहा वर्षांनी मोठा मुलगा जो कोणी आहे ना त्याला तुम्ही फिक्स करून टाका. असं म्हणत लगेचच आता इकडे संगीताने आपल्या मुलीचं लग्न दहा वर्षांनी मोठ्या मुलासोबत जमवलेलं आहे. बरं, हे सगळं करताना दिनकर हे पाहतोय आणि त्याला खूपच वाईट वाटत आहे. इतके वाईट आपल्या मुलीचे दिवस आले की दहा वर्षांनी मोठा मुलगा तिला करायला लागतोय असं त्याला वाटायला लागतं. बरं, हे सगळं चालू असताना दिनकर काही बोलत नाही, तो फक्त संगीताचं काय चाललंय हे पाहत असतो. इकडे सोहम सांगत असतो, मी चुकलोय, मी दोघींच्याही बाबतीत चुकलोय, पण ना आता या सगळ्यातून आता बाहेर पडायला खूप मोठा आता मार्ग आहे, काय करायचं मला कळत नाहीये, तू आता मला मदत कर. दादा तुला ओरडावंसं वाटत असेल तर तू मला ओरड, काही झालं तरीसुद्धा तुझा तो अधिकार आहे असं तो म्हणायला लागतो. पण आता अद्वैत विचार करायला लागतो की या मोठ्या प्रसंगातून मी कसा मार्ग काढणार आहे ही गोष्ट मला काही कळतच नाहीये. म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी खरेला सांगू शकत नाही, मी सोहमला काय समजवू, मला कळत नाहीये की मी या सगळ्यामध्ये आता काय करणं अपेक्षित आहे. अद्वैत थोडासा कन्फ्यूजच असतो आणि आता तो विचार करतो, ठीक आहे आता ही वेळ जाऊ दे, सध्या ही बोलण्याची वेळ नाहीये, मी सध्या तरी काही बोलत नाहीये असा तो विचार करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी आलेली असते आणि रोहिणी तिकडे येते आणि त्यानंतर मग आता रोहिणी इकडे बघायला लागते की कला नाहीये, तर कला नसल्या कारणाने ती विचार करते की मी ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये आता म्हणजे हे ग्रंथ जो आहे या ग्रंथाचं जे काही पान आहे ते पानाची आता वाट लावते असा ती विचार करायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता ती विचार करते की जर का थोड्या पानांची वाट लावायची आहे तर मी जास्तच पानांची वाट लावते, पूर्ण पाणी जे काही आहे ते पाणी त्याच्यावरती टाकून देते, पाणी टाकून दिल्यावरती ग्रंथ पूर्ण भिजून जाईल असा ती विचार करायला लागते. ज्या वेळेला ती आता पाणी टाकणार आणि आता ग्रंथाची पुरी वाट लावणार त्याच वेळेला नेमकी आता कलाचे लाडू वळून झालेले असतात. कला आता सुवर्णाला सांगत असते, सुवर्णाताई एक काम करा, हे लाडू आहेत ना, हे लाडू व्यवस्थितरित्या आता तुम्ही ठेवून द्या आणि ते लाडू व्यवस्थितरित्या ठेवा, असे ठेवा की ते लाडू फुटणार नाहीत, अशा पद्धतीने पॅक लाडू ठेवून द्या, कुठे मुंग्या वगैरे नको लागायला. असं म्हणत ती सांगते, मी दोनच मिनिटात येते, बाकीची माझी कामं करून येते. असं म्हणत ती ताबडतोब वरती जायला निघते. ज्या वेळेला ती वरती जायला निघते रोहिणीला साधारण अंदाज येतो की कुणीतरी वरच्या दिशेने येत आहे आणि पाण्याचा जो मग तिने आता ओतायला घेतलेला असतो तो तिच्या हातातच राहतो, कारण जर का आपल्या हातात पाण्याचा मग आणि त्यानंतर आता कलाने आपल्याला पाहिलं तर आपलं काही खरं नाहीये असा ती विचार करायला लागते. मग त्याच वेळेला कला दार उघडून आत येते. मग रोहिणी आता लगेचच कलाच्या समोर त्या मगमधलं पाणी आता ग्लासात ओतते आणि ग्लासामध्ये पाणी ओतून त्यानंतर ती पाणी पिण्याची ॲक्टिंग करते. पण कलाला संशय चांगलाच येतो की या इथे काय करतायत आणि आपल्या रूममध्ये येऊन पाणी पिण्याची यांना गरज काय पडली. आणि ती म्हणते, रोहिणी आत्या तुम्ही इथे? रोहिणी थोडीशी गडबडते पण लगेचच सारवासारव करते. पण कलाला संशय दाटून आलेला असतो, काहीतरी रोहिणी आत्या आपल्यापासून लपवतायत हे मात्र खरं, असा विचार करत आता ती असताना त्याच वेळेला आता इकडे नंतर कला आणि अद्वैत हे पुन्हा एकदा तो ग्रंथ आपल्या हातात घेतात आणि कला सांगते, हे बघ, आपण अक्षरं जोडण्यापेक्षा ह्या तुकड्यांची आपण त्या अक्षरांच्या मागे असलेलं चित्र जोडूया. मग एका साईडला अक्षरं एका साईडला चित्र अशी असताना मग उलट्या साईडने चित्र दोघंजणं जोडतात आणि त्यानंतर ते चित्र जोडल्यावरती त्याच्यावरती असं एक काही चित्र तयार होतं ज्याच्यात संकेत असतात. एक माणूस, एक बाई बसलेली आहे, दोन हात जोडलेत आणि अनेक गोष्टींचे त्रिशूळ वगैरे हे आता एक तिथे विचित्र पद्धतीचे चित्र आहे आणि त्याच्या मागे असतात ते श्लोक. कला अद्वैतने जिंकलेला आहे. ज्यावेळेला कॅफेमध्ये काहीतरी करण्यासाठी कला आले तेव्हा तिने राहुलला पाहिले. राहुलला पाहिल्यावरती ती आता विचार करते की राहुल कोणासोबत आलाय म्हणून ती पाहायला लागते तर रोहिणी आलेली आहे. रोहिणी आणि राहुलचं भांडं आता कलाच्या समोर फुटलेलं आहे आणि प्रेक्षकांनो अजूनही रोहिणी राहुलच्या कॉन्टॅक्टमध्ये त्याला मदत करते हे कलाला समजल्यावरती कला रोहिणीला जाब विचारणार का? येणाऱ्या भागातच करणार.